पाणी हळूहळू मारत चालले. काय डेंजर काम होईल आता. कॅमेरा पण पाणी यायला लागला. चला. तर हॅलो गाईज, कसं तुम्ही? I hope की मजेतच असाल. तर आजचा ब्लॉग आपला असंच, म्हणजे बेलापूरला आलेलो आहे. तर बघा इथं तर दादा गेलेला आहे मासा पकडायला, म्हणजे या टाका बिसा टाकायला गेलेला आहे. तर आम्ही असे पोरा हिंडतो आता जरा इथं जंगलान. तर काय मग आज काय काय लागेल बिसाला?
आज लागेल.
काय लागेल?
आपला चिवणा बिवणा.
चिवण्या लागतील. दरवेळी येते तुम्ही, काय काय लागतं तुम्हाला मग?
मागा मी चिंबोरी पकडायला.
अरे, कोंबडी लागली माहिती का?
कुछ भी, कुछ भी.
कोंबडी लागलेली.
कोंबडी.
तर गाईज बघू शकता, इथं असं आहे का कोंबड्या बिंबड्या लागतात इथं बेलापूरला. किती किती मोठी होती कोंबडी?
आसनी मोठी होती, आसनी.
किती किलोची?
25, 25, 25.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
25 किलोची आवरी असतं. तिकडे डागराची होती.
बाई, तिला भरलेलं आहे ते टॅगर.
तर चला बघू आता तिकडं. तू गेले बिसा टाकायला चालता तो. एवढा वन ना वाटत ना, काहीच वन नाही. तर परमिशन दिली तर टाकू उऱ्या, ना ना टाकू बाबा. तर चला बघा ब्लॉग. तर गाईज बघा, एक कुत्रा आले यांना चावाला. हे घाबरले नाही खरं. इथं माणसं आल्या ट्रेनिंगला, एकदम ट्रेनिंगला आल्या का जॉगिंगला आल्या नाही?
जॉगिंग, जॉगिंग.
हा.
जॉगिंगला आल्या.
जॉगिंगला आल्या. तर गाईज आता तो दादा गेले भिसा टाकायला आतमधील, तर आम्हाला जाऊन ना दिला. तर आता बघू, आता चाललो जेटीवर. तिथं कुठं तरी जेटी आहे, तर आता बघू जाऊन. विज्ञा, माहिती आहे ना रस्ता?
हो.
हा ना, ते बघ नेशील जंगलान कुठं. हर्षी, तुला माहिती आहे का? माहिती आहे मग न्यायचं. गाईज आता बघ चाललो जंगलातून. आता बघू कसा काय तर. काट बघा कसं नाही, काट रोपला का डायरेक्ट रगात निघाल. काहीच तर बघ दादा मधी नाही एकदम. बघू आता काय आहे ते, चला. तर गाईज आता 5 मिनिट चालत चालत थोडा आता ब्रिजवर आलेलो आहे. कुठला ब्रिज आहे, मस्त दिसतोय एकदम ना. आपल्याकडे ब्रिज आहे, ब्रिजच नाहीत पण असं एकदम भारी आहेत बघा, मस्त निले निले पेंटिंगमध्ये. तर बघा, पाऊस येईल असं वाटतं. माझा फोन भिजला तर काही नाही, यांची फोन भिजली तर डायरेक्ट मरतील. तर बघा आता जाऊ. किती लांब आहे अजून?
5 मिनिटं.
5 मिनिटांत पोचू का नक्की?
हा.
मी 5-5 मिनिट यावी 5-5 मिनिट करून म्हणा 20 मिनिटं चालवली तरी अजून येतच ना काही.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर बघू आता जाऊ, कुठं आहे ते दिसत पण ना. फायनली पोचलेलो आहे आता जेटीवर. तर बघू शकता, होड्या लागलेल्या आहे तिथे मोठ्या मोठ्या एकदम. तर बघा, तिथे एक होडे आलेले आहे. तर आता बघ जाऊ खाली, बघू काय तिथं ब्रिजच्या खाली बोलतो पोरा. तर बघू आता जाऊ. बघा, व्ह्यू बघा. गाईज, पोचलो आता जेटीवर. बघू शकता किती मोठ्या मोठ्या होड्या धेऱ्या काय आहे. हे बघा, जायचं करा घुसाचा डायरेक्ट कारा नेती ना आपला. हा कारा नेती का ना? हे बघू शकता, हे बघा, होड्या पेंटिंग करायला घेतल्या. ते गॅसचं बाटलं, तिथे पेंटिंगचं बाटलं आहेत. तर गाईज, आता हे जे बघताना बघा, पाणी अख्खा वारत चालले आता, भरती चालू आले. तर बघू शकता, हे बघा, पाणी असं येतं पुरं पुरं असते असते. इकडे पण पाणी भरत चालले आता. पाऊस कौशाम पडतं, पावसाने तर हैराण केले, नुसतं टपटप पडतं, आखा डोका भिजवला. आता जोराला यायला पाहिजे. बघा ढग कसं झालं, वाट लावला आता. तर काय जोरात आता दादा आता दुसरा करतो ना. आता किती किती टाइम लागेल?
20 मिनिटं लागतील.
20 मिनिटांनी लागेल का?
20 मिनिटं.
हा? 20 मिनिटांनी लागेल का काय?
20 मिनिटं कुठे?
मग किती, अर्धा एक तास किती लागेल?
अर्धा तास लागेल त्याला.
अर्धा तास. तर काही माझी होप आहे का बरं अर्धा तासानं होऊन दे, कारण नाही कटाला नाही आला पाहिजे, बस, बाकी काहीच नाही. तर बघा, एक कुत्रा आले. ये.
गेलो बाबा.
ये ये. तर गाईज, कुत्रा आलेला आहे आपल्याबरोबर. ये तुझ्या आईला तुझे.
मजा आया.
गाईज, आता घेतले.
काहीतरी भेटले आम.
काय भेटले? पिशवी आलोय. पिशवी आहे, पिशवी आहे. फोन टाकून घेतो कारण पाऊस चालू आता लय जोराने येईल. बघा ढग कसं झाल्या. तर आम्ही पण आता मला तर इथं भिजलेलं आहे घरात. पिल पिल निपल.
फोन भिजला तर वाट लागेल.
वाट लागेल.
आपला काय आयफोन नाही.
आयफोन घेशाल ना आता. चला आता जातो जातो आणि तिकडे बघू काय.
पाणी आला बघ.
हे बघा गाईज, इथं काहीच पाणी दिसत नव्हतं, आता बघा किती भरलेलं आहे. तर पाणी आता समुद्राला भरती येत आहे. तर आता जाऊ. चला आता तिकडे दादानी भिसा टाकलेला आहे, तो बघू आता काय आहे, चला. तर गाईज, बघू शकता. आता तिथपर्यंत गेले. काय हाऊस असेल ना त्याला? हा.
लय हाऊस.
लय हाऊस ना. तो एकदा हाऊसिंग गेला असेल, आता त्यांनी तिथं असेल म्हणून गेला असेल. तर तुम्हाला काल मारायला दौऱ्याला. तर गाईज, बघू शकता पाणी हळूहळू वाढत चालले. डेंजर काम होईल आता. कॅमेरा पण पाणी यायला लागला. चला आता जातो बाहेर, तिकडे आम्ही भिजवतो इथं. तर गाईज, आता आम्ही जेटीवशी जाऊन आलो. तर पाऊस आलेला थोडा, तर भिजलो. आणि तो दादा बघा अजून तिथेच आहे मधीन, अजून भिसा टाकतो. नाही, हे बोलताना का 20 मिनिटांना अर्ध्या तासाला. याला किती मारायला पाहिजे गाईज, कमेंट करून सांगा. याला लय मारतोय तो पण आहे ना सोपा. तर चला आता तिथे जातो, काय चालू आहे बघू.
सगळं फोटो काढ, असा नको, असा काढ.
तर गाईज, आता तुम्ही बघितलं असाल आता. तर मावरा लागलेच नाही. तर आता तिथून पाणी सोडलं तर सगळं मावरं या झालं. तर काहीच लागले नाही मच्छी. अवकालीचा आलेलो ते पण बघायला नाही भेटला. काय तर तुम्ही येता तेव्हा पक्का लागतं का?
हो, लय लागायचं.
काय मी अवकालीचा आल्यावर पण होते का रे मी? हा. तर गाईज, आता जाऊन दे, आता झाला. आता पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम काढू तसंच. तर बघू कधी येतात आता, पण नक्कीच दाखवू तुम्हाला. तो मावरा लागतं म्हणजे लागतं पक्का, पण आज लागला ना अवकालीचा आलेलो. तर चला, हा व्लॉग इथेच एंड करतो. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.